नमस्कार मंडळी, swamijyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दीप अमावस्येचे महत्त्व व पूजाविधी याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. दीप म्हणजे दिवा. दिव्याला भारतीय संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. आषाढ श्रावण हे महिने पावसाळ्याच्या काळात येतात. आषाढ महिन्यातील काळोखी दिवस दूर सारून श्रावणासारखा मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून घ्यावेत, कारण आपण या दिवशी संपूर्ण दिव्याची पूजा करणार आहोत. या दिवशी दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहावी, दिव्याचा प्रकाशरूपी तेजाने आपले संपूर्ण घर उजळून जावे म्हणून या दिवशी दीपपूजन केले जाते. प्रथम चौरंग मांडून त्यावर लालच वस्त्र अंथरायचं आहे. इथे मी समई स्थापन करून घेतलेली आहे. समईला अशा प्रकारे वस्त्र परिधान केलेलं आहे. आता आपण गणपतीची स्थापना करणार आहोत, कारण कोणतीही पूजा निर्विघ्नपणे पार पडावी व आपल्या पूजेचं आपणास संपूर्ण फळ मिळावं यासाठी आपण प्रथम गणरायाची पूजा करतो. आपण गणरायाची पूजा करणार आहोत. गणपतीची पूजा झाल्यानंतर पुष्प अर्पण करावे, त्यानंतर अक्षता अर्पण करावा. आपण आता दिवे स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्यांना तांदळाच्या राशीवर मांडून घेणार आहोत. divyachi amavsya आपल्या घरात प्रकाशरूपी सुखसमृद्धी व ऐश्वर घेऊन येते. आपण श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी श्रावणाचे दिवे लावून स्वागत करत आहोत असा या पूजेचा अर्थ आहे. आषाढ महिन्यानंतर श्रावण या हिंदू धर्माच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्या कशी साजरी करावी याविषयीची माहिती पाहूयात. दीप अमावस्येला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील पितळेचे, चांदीचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. पाटाभोवती रांगोळी काढली जाते. त्यानंतर पाटावर स्वच्छ कपडा अंथरून तो लालच रंगाचा असावा. दिव्याची मांडणी करावी.
दिवे तिळाच्या तेलात किंवा तुपाच्या वातीने प्रज्वलित करावे. जर तिळाचे तेल मिळणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जे तेल वापरता ते घेतलं तरीसुद्धा चालतं. या दिव्यांची विधिवत पूजा करायची, नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. तर मंडळी, दीप अमावस्ये दिवशी आपल्या घरामध्ये दिवे लावल्यामुळे आपणास कोणकोणते फायदे होतात बघा. यामुळे अकाल मृत्यू टळण्यासाठी या दिवशी दिवे जरूर लावले पाहिजे. आपल्या मृतकांच्या उद्धारासाठी म्हणजे आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी या दिवशी दिवे लावल्यामुळे आपणास खूप फायदा होतो. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी जरूर दिवे घरामध्ये लावले पाहिजे. त्याचबरोबर यम, शनिदेव, राहू, केतू यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी या दिवशी घरामध्ये दिवे जरूर लावावे. घरगुती वाद आणि त्रास टाळण्यासाठी या दिवशी घरामध्ये दिवे जरूर लावले पाहिजे. आपल्या जीवनातून अंधार दूर होऊन प्रकाश येतो, म्हणूनच आपण या दिवशी दिवे लावले पाहिजे. मोक्षप्राप्तीसाठी या दिवशी दिवा लावल्यामुळे आपणास खरोखर मोक्षाची प्राप्ती होते. आपल्या घरातील मांगलिक कार्याच्या यशासाठी या दिवशी घरामध्ये दिवे जरूर लावले पाहिजे. आपल्या घरामध्ये धनसमृद्धी व लक्ष्मी बरकत द्यावी म्हणून या दिवशी दीपदान अवश्य केले पाहिजे. दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा, दान याचे फळ प्राप्त होते, म्हणूनच या दिवशी दीपपूजन केले जाते.
इथे मी कणकेचे दिवे तयार केलेले आहेत. कणकेचे आपण 5-7 दिवे बनवू शकता. या दिव्यामध्ये थोडासा गूळ आणि हळद टाकलेली आहे. तर मंडळी, या दिव्यांनी आपण ठेवलेल्या सर्व दिव्यांना ओवाळायचं आहे. या दिवशी सायंकाळी शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असतात, म्हणूनच आपण या दिवशी लहान मुलांना या दिव्यांनी ओवाळायचं आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश आपल्या मुलांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्याची मनोभावे मुलांनी सुद्धा पूजा करावी.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.